म्हणत होते की म्हणजे लग्नाच्या आधी एवढं महिने की लग्न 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 लग्न, आता लग्न होऊन 10 दिवस झाले, कळलं पण नाही.
पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आणि आज लग्न होऊन 10 दिवस झाले, त्याच्यावर आम्ही चर्चा करतोय आणि खूप कंटाळा आलाय. तर आता आम्ही दोघं असंच गाडी काढून जवळच 10-15 किलोमीटरवर एक राऊंड मारून यायचं आहे आणि चाललो आहे.
चलो.
बाकी प्रेरणाचं मनोगत प्रेरणा देईल.
माझं मनोगत काय आहे? माझं दात दुखतं.
आजच नवीन कॅब बसवले, ती पार्टी देणार आहे त्याच्याबद्दल आज.
Thank you. Party.
3 दातांची मिळून एकच कॅब होती, नवीनच काहीतरी बघितलं मी. आपण एका दाताला एक कॅब लावून घेतो आणि एकदम 3 असे जोडून 3. तर मग आता कोलड 8 किलोमीटर आहे, 6 किलोमीटर ऑलरेडी आलो आम्ही. कोलडमध्ये असंच थांबणार एका ठिकाणी. आणि नाही, मी दाखवेन तुला काय खायचं आहे तुला ते.
ए, भजी खायची का भजी? काय?
मी दाखवेन ना, थांब, भेटू आपण तिकडेच. तर आता मी हिला तो रेव कॅफे म्हणून इकडे आहे, रीव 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 कॅफे.
मी वाचलंच नाही.
तर मी असं याच्यात होतो की मस्त हिला म्हणलं की काय नाही, नुसतं जाऊन यायचं आहे म्हणलं असं तसं. आणि लाईक सरप्राईज होईल तिला, मस्त नदीवर बसून असं उंचावर बसून मस्त खाता वगैरे येईल, तिला आवडतं बर्गर फिरगर नाही होत्या. पण तिचा पोपट झाला. ॲक्च्युली पोपट माझा झाला, कारण की मी तिला घेऊन आलेलो अशा ह्यानी, पण नाही मिळालं, ते बंद होतं आठवड्याभरासाठी, ते शेडचं वगैरे सगळं काम चालू आहे. तर मग आता बघू आता काय करायचं. आता ती म्हणते मला भजी खायची आहे, तर आता मग भजीच बरी, ते कॅफे बिफे भजीच बरी, कुठे पण मिळते, बंद होत नाही. तर आता अचानक मध्ये भयानक आम्ही प्लॅन केला आहे. आम्ही चाललो आहे इकडून जवळपास 100 किलोमीटर. कशासाठी? तर अख्खा मसूरची भाजी आणि रोटी खाण्यासाठी. आत्ता वाजले तिथे 9-10 वाजले असतील सकाळचे. 3 तास लागतील ते 100 किलोमीटर जायला, आणि 3 तासात जेवणाची वेळ पण होईल, असा आमचा प्लॅन आहे. आज मस्त वातावरण झालं आहे. आत्ता 10 वाजता पण बाहेर पूर्ण असं सकाळी 6:30-7 वाजल्यासारखं वातावरण दिसतंय. त्यामुळे मग अचानक निघालोय, मस्तपैकी जेवून वगैरे परत घरी. काय प्रेरणा?
आता हे रोह्यात फ्लायओव्हरचं काम चालू आहे. हे एकदा झालं की मक्खन लाईफ होईल. ही असं नाही तर चालू आहे आमचं. सध्या आम्ही चंद्रावरनं प्रवास करतोय, जिकडे रस्ताच नाही, खड्डा खड्ड्यांमधनं. कब होगा रे तू? आत्ता हे खोपोली आणि पालीच्या मध्ये आलोत आम्ही आणि जस्ट पाऊस चालू झालाय, म्हणून मग म्हणलं पटकन एक फुटेज घेऊन टाकू पावसाचा. बधीर. मे महिन्यात पाऊस पडतोय. प्रेरणा, तुझ्या याच्यावर काय मत आहे?
चांगला पाऊस पडतोय.
मे महिन्यात पाऊस पडतोय, चांगलं आहे?
गरमी. हो, मी गरमीने हैराण झाले.
बाप रे, मला तर वाटतं अजिबात नाही. हे खरं खूप चुकीची गोष्ट चालू आहे. आत्ता पाऊस पडायला नव्हता पाहिजे, पण आता कायच करणार.
ए ते बाबा येईल पळत मध्येच.
अरे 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 अरे, कसलं पळतोय तो. आईने बोलवलं वाटतं. बाबांचे 2 मिस कॉल दिसले त्याला. आईला बोलवलं होता, येतो येतो थांब येतो थांब. बाबांचे 2 मिस कॉल दिसले, पळाला डायरेक्ट. आता मस्त चहा पेलो. इकडे तावडे वडापावला वडापाव वगैरे खाल्ला. प्रेरणा आहे समोर बसले. काहीतरी घेतलंय खायला गाडीत, पण ह्यावेळी नेमकं आम्हाला मिळाले थंड वडापाव. पण वडापावची चव चांगली होती, गरम असते तर जरा अजून मजा आली असती, नाही काय? असू दे, पण पोटभरीचं झालं सध्यासाठी तरी.
हे किती रुपयाला आहे माहिती आहे का तुला?
काय कितीला आहे? 10, 20 पेपी नाही, 60 रुपयाला हे.
अंदाज? 60.
काय बोलतेस काय?
चीज बॉल्स.
बाप रे.
त्यापेक्षा ते मग आपला कुरकुरेचं ते कॉर्न पफ कॉर्न ते किती मस्त येतं.
हां, कॉर्न पॉपकॉर्न्स. मग ते खिडकी बंद कर. तर असं मस्त आता नाश्ता बिष्टा करून, बाय the मी सांगितलंच नाही शेवटपर्यंत आपण चाललोय कुठे ते, कशाला चाललोय ते. आम्ही एवढं लांब जाऊन कशाला चाललोय तर खायला एका हॉटेलमध्ये एक आहे, ते दाखवतो मी नंतर. मस्त हॉटेल आहे, तिकडे अख्खा मसूरची भाजी मिळते.
आणि ते खायला म्हणून आम्ही एवढं चाललोय 100 किलोमीटर.
अख्खा मसूरची भाजी नाही रे, अख्खा मसूर.
अख्खा मसूर. अच्छा, अख्खा मसूर मिळतो तिकडे भाजीमध्ये नाही काय?
ए,
अच्छा का? मग अख्खा मसूर म्हणजे नुसतं पण मिळत असेल ना अख्खा मसूर?
हा.
हां.
तो अख्खा मसूरची भाजी आहे ना, त्यात तो मसूर असा चेंदा मेंदा नाही झालेला असतो.
ओके ओके ओके
तो शिजल्यानंतर पण अख्खा राहतो.
हां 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 ओके, तर त्यासाठी आम्ही एवढं 100 किलोमीटर पावसाचं चाललोय, कारण काय मी बऱ्याचदा जाऊन खाल्ले तिकडे, हिला एकदा पण नाही तो चान्स आलाय खायचा.
म्हणून तो अख्खा मसूर.
तर मग हिला घेऊन मी आता चाललोय तिकडे की एकदा खाऊन बघ, नेक्स्ट लेवल. कारण का ह्यांच्या इथे अख्खा मसूर खूप फेमस आहे कोल्हापूर साईडला, पण तोच इकडे आपल्या इथे पण खूप भारी मिळतोय. म्हणजे मला तर इतका आवडला, दरवेळी मी कर्जतला त्या बाजूला बदलापूर वगैरे कर्जत कुठे गेलो की मी तिकडे पहिले ते खाणारच, एवढं सही आहे. मग तेवढ्यासाठी आज आम्ही खास खासम खास चाललोय. हा. आता इकडे आम्ही कर्जतच्या जवळपास आलोत आणि इकडे एक भारी लोकेशन आहे जे बऱ्याचदा रील्सवर वगैरे बघितलेलं, आज म्हणलं जाऊनच येऊया. हे बघ इथे कुठेतरी ना.
ए, पुढे 200 मीटर वरती. मला असं पोटात गोळा आला पटकन.
का?
300च वाटलं मला ते.
उफ, काय गर्दी केली लोकांनी.
नाही का?
आणि हे इथे प्लेन आहे अबांडन, जेट पण नाही आहे हे, काय माहिती कुठलं.
अरे, हे कुठलं आहे? हे जेट पण नाही. कुठलं तरी भलतंच आहे चिन्मय.
सही ना पण. ओ ओ
अरे यार, गर्दी आहे खूपच. इकडे लँड पण नाही होऊ शकत आणि इकडे आतमध्ये जाऊ पण नाही शकत प्लेन कधी आयुष्यात.
मग कसं काय केलंय त्यांनी?
टर्न बिन कशी घेतील त्या आत जायला?
हे बघ इथनं कोण नाही. हे ह्या अशा ठिकाणी काहीतरीच आहे ना.
शी, काहीतरी खूप सस्पिशियस आहे.
एक तर एवढं जे सगळं करून एवढं असं काहीतरी इंटरेस्टिंग, काहीतरी भारी काहीतरी बघतोय आम्ही असं जे वाटत होतं, ते तिकडल्या त्या केअरटेकरनी सांगितलं ते स्क्रॅपमध्ये घेतलंय ह्या ओनरनी, गुजराती ओनर आहे कोणतरी, त्यांनी स्क्रॅपमध्ये घेतलेलं विमान आहे ते. 30 मार्खान आणि काय
धोनी.
धोनी, महेंद्रसिंग धोनी, 30 मार्कांची शूटिंग ह्या प्लेनमध्ये झालेत. म्हणजे जो प्लेनचा पार्ट जो दाखवतात तो ह्यातला दाखवतात. तो 3.5 लाख रुपये पर डेचं त्याचं रेंट आहे, जर शूटिंगसाठी पाहिजे असेल तर. ऐसा है. या पंजाबी में बोलू नहीं ना? नहीं, ठीक है.
I am a thing.
Turn left onto National Highway 48, National Highway 548A.
मग गेस करणार मी.
बर चल. ये ई है वो प्लेन और ई हम जा रहे हैं वापिस.
असं कसं?
काय नेक्स्ट लेवल कर्जतचं हे सगळं बनवलंय.
अंदाज मुजास.
या ठिकाणी आपल्याला जायचं आहे. बाई वाड्यावर या.
मसुरा लिहिले त्यांनी, चुकीचं लिहिलं त्यांनी.
तर आत्ता मी आपल्या कुठनं आपण आतमध्ये टर्न मारला का?
फिल्म सिटी पासून.
फिल्म सिटीच्या इथून. आणि काय रस्ते आहेत, काय सगळीकडे बाजूला farm house, film city, next level आहे कर्जत. आता फक्त श्रीमान लेजंड दिसला पाहिजे कुठेतरी. कर्णू 4545 दिसलं तरी चालेल, किंवा डाकू दिसली तरी चालेल, कोणतरी दिसू दे, पण नेक्स्ट लेवल आहे. मला स्वतःला कर्जत आता हा एरिया खूप आवडायला लागला आहे, म्हणजे मस्तच वाटतंय मला. प्रेरणा, इकडे एक फार्म हाऊस पाहिजे का छोटासा?
घे ना.
मी हे कर्जतमध्ये आलोय.
ओ वाव,
विठू माऊली, वाह, एक नंबर आहे ना. वाव.
ते काय आहे? आळंदी प्रति पंढरपूर आळंदी काय लिहिलंय बघ.
नाही, कर्जत प्रति पंढरपूर ते आतमध्ये बनवलंय सगळं, प्रति पंढरपूर वाटतं.
मिनी पंढरपूर आहे का?
हां,
नाहीच ना.
खरंच मस्त गेलंय ना. हे आता आम्ही विठ्ठलाच्या मंदिरात इथल्या कर्जतला, खूपच मस्त मंदिर आहे. आपण वेळेश्वरच्या मंदिरात गेलो बघ, सेम वाईब आहे ना. ते कलरफुल आहे, हे असं वुडी पूर्ण वुडन. तर आता इथे विठ्ठल रखुमाई आणि रामाच्या मंदिरात आम्ही जाऊन आलो. इथे खूपच मस्त गेलंय त्यांनी मंदिर, पूर्ण असं लाकडी मंदिर आहे. आता इथूनच वॉकेबल डिस्टन्सवर त्यांनी सांगितलं की महालक्ष्मीचं मंदिर आहे.
महालक्ष्मी मंदिर
तर आता तिकडे जाऊन येतो. आई शपथ, आज काय गोष्ट झाली, एक नंबर गोष्ट झाली.
सरळ दाखव.
म्हणजे म्हणतात ना ते असं
It was meant to be.
की हे होणेच होतं ना.
तेच बोलले.
नाही, मराठीत नाही बोललीस. मी तर लय भारी एकदम खुश आहे, माझ्या तोंडावरनं कळत पण असेल ते कदाचित. आत्ता मी एका गोष्टीसाठी एका ठिकाणी गेलो आणि तिकडनं बाहेर आलो आणि असं बघितलं तर अरे बापरे, श्रीमान लेजंडचं घर होतं तिकडे. ते हे नाही सांगत आपण कुठे गेलो ते, पण श्रीमान लेजंडच्या घरासमोर होतो आम्ही. तिकडनं राऊंड पण मारली, ये जा पण गेली बघायला की कदाचित दिसेल, पण नाही दिसला. आता मी परत येईन, एक राईडवर येईन कधीतरी बाईकवर.
आणि बघायचा प्रयत्न करेन एक. तर आता आता जातो मी, जेवण वगैरे घेतो जरा. आधी पोटोबा, मग विठोबा.
विठोबाला जाऊन आलो.
किती मोठी आहे ती मूर्ती विठोबाची. अर, ते मंदिर पण काय बादशाह होतं, एक नंबर वाटलं. पण आजचं एकदम राऊंड मारायला आलो ना आम्ही, वरती आहे.
निसर्ग, पाऊस, मंदिर, जेवण, वडापाव.
सगळ्याच गोष्टी. हां, जेवण, वडापाव, याऊ त्याऊ सगळं सब बढ़िया था गुरु. ओके, चलो तो फिर मिलते बाद में. तर आत्ता आलोय मी जिकडे आम्हाला जेवायला यायचं होतं त्या ठिकाणी आता पोचलोय. हे ते या ट्रकच्या मागे आहे घरंदाज मिजाज. इकडे आता जेवू. आता वाजलेत, किती वाजलेत का?
1:36.
आता वाजलेत 1:45. जेवून घेतो आणि मग घरी जाईन. या हॉटेलला पूर्ण निळू फुलांची थीम दिली आहे. कर्जतपासून आत्ता इतकी ट्रॅफिक आहे इथे रस्त्यात आता, एकदम असं 10-10 इंच फक्त गाडी हलते एक 5-5 मिनिटांनी, एवढी ट्रॅफिक झाली आहे. ही तर झोपली मस्तपैकी आणि मला आता अख्खं हे ट्रॅफिकमधनं गाडी काढत बसायची हळूहळू हळूहळू, टुकुक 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 टुकुक. प्रेरणा, कसं वाटलं तुला जेवण? बोल काहीतरी मुके.
पण कोल्हापूरचं जेवण जास्त भारी असतं.
असू दे, इग्नोर इग्नोर हर. एक नंबर आहे, मी सांगतो.
अख्खा मसूर खायचं,
आता अख्खा मसूर खायला जर कोल्हापूरला इथनं लोक गेली,
अख्खा मसूर खायला कोल्हापूरलाच यायचं.
हा पण इथनं रोह्यातनं जर अख्खा मसूर खायला कोल्हापूरला जायची वेळ आली तर मग क्या ही खाया वहां पे जाके. अख्खा मसूर खाया तो क्या ही खाया इतना दूर जाके. नाही, खरंच इथले खूप मस्त आहे. त्यात ती ताई येऊन सांगते की त्यात दही घाला, ते अजून चांगलं लागेल.
ते त्यांची स्क्रिप्ट असते, ठरलेलं असतं त्यांचं.
हां, तिनेच मला मागच्या वेळी पण सांगितलं की दही घातलं जास्त चांगलं लागेल, म्हणून मी दही घातलं, मला आवडलं आणि ते नेक्स्ट लेवल होतं ते.
तेच हो, ते सांगतात. पण मी रेकमेंड करते तुला, तू आमच्या इकडे येऊन खा.
नाही, मी तुमच्या इथे पण खाल्ले, मला खूप आवडले तुमच्या इथे. आता मी हम्पीला जाताना खाल्लेली.
आणि मेन गोष्ट सांगू मला, मी सगळ्यात जास्त हे कधी झाले, अख्खा मसूर सोबत जेव्हा रोटी दिली त्यांनी. अख्खा मसूर सोबत भाकरी किंवा चपातीच असते.
ऐसा नहीं होता कुछ.
ऐसा ही होता है भाई,
ये किधर लिखा हुआ है क्या?
ऐसा ही है.
ये लिखा हुआ है क्या?
म्हणजे त्याची चव जास्त छान लागते.
ऐसा नहीं होता. अभी मैं भाकरी नहीं खाता तो मुझे भाकरी अच्छा ही नहीं लगता इतना.
खाऊन बघ. आपण जाऊ ना कोल्हापूरला तेव्हा तू खाऊन बघ, तुला कळेल.
ओके.
पण यांचं पण खरंच बेस्ट होतं.
हा, छान होतं.
नेक्स्ट लेवल. आता
मला फक्त थोडंसं स्पायसी हवं होतं.
त्यांना सांगितलं असतं, त्यांनी दिलं असतं स्पायसी पण.
हा, तेच. पण त्यांचा ठेचा खूप छान होता.
हे इथे माथेरानच्या बरोबर दिल में अभी आम्ही आहोत. कुठे गेला तो डोंगर? तो डोंगर लपला. तो माथेरानचा डोंगर होता. तर आजच्या दिवसात, आजच्या ब्लॉगमध्ये हे एवढंच. जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि भेटू आपण पुन्हा अशाच कुठल्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत भटकत राहा आणि मजा करा.